नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव काय सर?
माझं नाव शरद खंडू आवटी, मुक्काम पोस्ट राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हो. हो. काय काय त्रास होतो आपल्याला?
सर, मला सायटिकाचा त्रास होतो आणि कमरेत म्हणजे पायाला एल फोर एल फायला ट्रबल होत होती मणक्याला.
हो. हो.
आणि त्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी उपचार केले, तिथं पण गेलो होतो आणि तिथं ती इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक ते काय असतं सुया टोच वगैरे ते करतात, तर ते ॲक्युपेक्चर का पंक्चर काय म्हणतात ते, तर त्याची ट्रीटमेंट घेतली, त्यांच्या पण गोळ्या घेतल्या आयुर्वेदिक.
हो. हो. हो हो हो. हो हो. हो. हां.
मला इतकासा काही फरक जाणवला नव्हता त्यावेळेस, म्हणजे जाणवला पण इतका नाही जाणवला की जेणेकरून मला एकदम बरं वाटेल असं.
हो. हो. हो हो.
पण त्यानंतर मी असं सर्च करत होतो की कुठं काय करतो. त्याच्यानंतर याला राजगुरुनगरला पण एक डॉक्टर आहे, त्यांच्याकडे पण गेलो होतो, तिथंही काही फरक जाणवला नाही.
हो.
पण तिथं एक समजलं की हा सायटिकाचा प्रकार आहे.
हं.
त्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर समजलं की सायटिकाचा प्रकार आहे.
हो.
आणि असं करता करता मी स सहज यूट्यूब फेसबुकला एक सरांची जाहिरात बघितली, डॉक्टर Tanveer Deshmukh म्हणून.
हो. हो.
आणि मग मी त्याच्यावरती सर्च मारलं तर ते राहुरीचा पत्ता भेटला इथला. म्हटलं राहुरी आपल्याला जवळ आहे, म्हटलं एक ट्राय मारून बघूया आता शेवटचा पर्याय म्हणून.
हां. हो. हो.
म्हणून मी राहुरीलाही या ठिकाणी यायचा प्रयत्न केला.
हं.
गॅलॅक्सी सेंटर नाव त्याच्यावरती होतं म्हणून ते वाचलं आणि इथपर्यंत आलो.
हां.
आणि इथपर्यंत आल्यानंतर मी प्रथमतः मला त्यांच्या याच्या सेंटरला पाठवलं. तिथं ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर, स्टीम बाथ, परत तुमचं त्या लॅम्पचं हे करणं, निवात दिवेचं वगैरे.
हो. हो.
आणि त्यानंतर ती एक चेअर, मसाज चेअर, मला सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह वाटली ती मसाज चेअर.
हो. हां.
त्या चेअरमध्ये बसल्यानंतर असं वाटलं की संपूर्ण शरीराचं एकदम चांगल्या पद्धतीनं म्हणजे मालिश होते.
बरोबर.
आणि त्यानंतर मी बऱ्यापैकी तिथून इथं सरांकडे आलो.
हं.
सरांनी इथं माझी ट्रीटमेंट केली आणि जी आयुर्वेदिक औषधं दिली ती मला एक महिन्याची दिली होती.
हां. हो. हो.
तर ती मी एक महिन्याची ती एक कोर्स पूर्ण केला.
हो.
ॲक्च्युली त्याच्यातले थोडंफार औषधं माझ्याकडनं राहिली पण आहेत, पण मला बरं वाटल्यानंतर मी ती खाल्लीच नाहीत, खरं सांगतो.
हां. हं.
पण तरीही मला तेवढ्या दिवसामध्ये पंधरा ते वीस दिवसामध्येच इतका काही फरक जाणवला की मी आता पण आत्ता या स्टेजला मी चांगल्यापैकी ओझी उचलणे किंवा इतर काही शेतीतली कामं करणे, अशी भरपूर प्रकारची म्हणजे कामं आता मी व्यवस्थितपणे हँडल करतो.
हां. हां. हो. हो. याच्या अगोदर काय परिस्थिती आपल्याकडे यायच्या अगोदर?
याच्या अगोदर मला साधारण चालताच येत नसायचं, कारण पायात एकदम नसा असा एकदम मुंग्या यायच्या पायांना किंवा हातामध्ये थोडंसं क्रॅम्प यायचे, म्हणजे अशा प्रकार बऱ्याच वेळा घडायचे.
हां. हां, हां. हो. हं.
आणि ते त्याच्यामुळं मग मी हा एक पर्याय निवडला होता की बुवा सरांकडे जाऊन एक प्रयत्न करूया.
हो.
तर तिथं आल्यानंतर मला हा बऱ्यापैकी फरक पडला. एक महिन्याच्या ट्रीटमेंट नंतर मला बऱ्यापैकी पडला फरक पडला.
हो.
मला दुसऱ्या महिन्याला यायची सुद्धा गरज वाटली नाही.
हो.
त्याच्यानंतर मी मग अशाच प्रकारचे जे पेशंट होते, माझी आई होती, त्याच्यानंतर माझे बहिणीचे मिस्टर होते, त्यांना पण मी इथं दोन वेळा घेऊन आलेलो आहे.
हं. हो. हो.
अं, त्याच्यानंतर अं, आईचे तीन महिन्याचा कोर्स पुरा झाला.
हो.
आईला तीन महिन्याचं पूर्णपणे ट्रीटमेंट केलेली.
त्यांनाही बरं वाटतंय.
हो, त्यांनाही बरं वाटते बऱ्यापैकी.
हो.
आता शेवटी तिचं वय झालेलं आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे, नाही असं नाही, पण अं, जेणेकरून ती एकदम घरगुती कामं करायला ती एकदम सुटेबल झाली.
हो. हो.
आणि मी तर आता शेतीतली कामं संपूर्ण प्रकारे करतोय, मी सगळीच्या सगळी कामं करतोय.
हो. हो.
अं, ओझे उचलणे किंवा तुमचं ट्रॅक्टर चालवणे, शेतातली इतरही काही काही जी कामं असतात, फवारा मारणे वगैरे, असे सगळे कामं मी करतो.
हो. हो.
त्याच्यामुळे मला तरी इथं एकदम बऱ्यापैकी बरं वाटलं.
हो.
आणि आता मी एक नवीन पेशंट घेऊन आलो होतो ह्या स्ट- या दिवसामध्ये, तर ते पण आता त्यांचा काही अनुभव येईल ते ते सांगतीलच इथून पुढच्या ह्याच्यामध्ये.
हो. बरोबर. इतर पेशंटना काय सांगू इच्छिता?
नाही, मी तर शंभर टक्के सांगतो, मला खात्री आहे की जर या- मला जर व्यवस्थित वाटत नसतं तर मी पुढचे चार पेशंट आणले नसते.
बरोबर.
आणि ते पेशंट यासाठी घेऊन आलो की मला फरक पडलाय, मला स्वतःला जाणवला आणि म्हणून मी इतरांना घेऊन आलो इथं.
हो. हो.
तर अं, सरांचे खूप खूप आभार आहे, कारण अं, मला बऱ्यापैकी म्हणजे बहुतेक नव्याण्णव टक्के लोकांना फरक पडतो. आणि या ठिकाणी अं, म्हणजे केवळ जुन्नर तालुका म्हणजे पुणे जिल्ह्यातलाच तालुका वगैरे नाही, तर सातारा, सांगली, पंढरपूर, अं, तुमचं क कर्जत, इकडे जालना या ठिकाणचे सुद्धा पेशंट मला इथून भेटलेले आहेत.
बरोबर. हो.
आणि त्यांची पण हीच आव- म्हणजे अं, प्रतिक्रिया आहे या विषयाविषयी.
बरोबर.
तर मला सरांचं याविषयी खूप खूप आभार करावेसे वाटतं. धन्यवाद.
उपचाराने आनंदी आहात.
हो, धन्यवाद सर.
धन्यवाद.